राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कोकण जनतेचा श्री गणेशाप्रती असलेला भाव व गावी जाणारे अफाट जनता या दृष्टीने पनवेल गोवा रोड पाहणी दौरा करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पळस्पे फाटा पनवेल येथे दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सत्रात येऊन भेट दिली. सदर भेटीप्रसंगी पनवेल आमदार प्रशांतदादा ठाकूर, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, कर्जतचे आमदार महेंद्र शेठ थोरवे, महाडचे आमदार भरत गोगावले, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे यासह महायुतीचे अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली. पनवेलचे तहसीलदार विजय पाटील यांच्यासह महसूल अधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवत वाहतूक विभागाने चोख बंदोबस्त ठेवला. पळस्पे फाट्यावर कोकण गोवा मार्ग, मुंबई पुणे जुना हायवे, पळस्पे फाटा ते उरण जे एन पी टी port, Atal Setu मार्गे मुंबईकडे होणारी वाहतूक, कोकणाकडे जाणाऱ्या मार्गाबाबत आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी वाहतुकीबाबत सविस्तर माहिती मुख्यमंत्र्यांना सांगितली. कोकण जनतेला वाहतुकीस कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टीने उपाययोजना लवकर होऊन रस्त्याच्या समस्यावर पनवेल गोवा रोड वाहतुकीस योग्य होऊन गणेशोत्सवात कोकणी जनतेला सुखरूप गावाकडे मार्गस्थ होता येईल अशी आशा मात्र जनतेला लागून राहिलेली आहे.